नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला काही श्लोक व त्यांचे अर्थ सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरु पौर्णिमा गुरु श्लोक. गुरु हा ज्ञानाचा दीप आहे, ज्यामुळे आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून बाहेर पडता येते. आज आपण काही महत्त्वाचे श्लोक पाहणार आहोत, जे आपल्या गुरूंच्या महानतेची आणि त्यांच्या दिव्यत्वाची माहिती देतात. आपल्या या व्हिडिओमधला पहिला श्लोक आहे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या श्लोकाचा अर्थ असा होतो की हा श्लोक गुरुला ब्रह्मा म्हणजे निर्माता, विष्णू म्हणजे पालक आणि महेश्वर म्हणजे संहारक यांचे रूप मानतो. गुरु हे परम वास्तविकता परब्रह्माचे स्वरूप आहेत. अशा आदरणीय गुरुला आपण कृतज्ञतेसह वंदन करतो. आपला दुसरा श्लोक आहे आचार्य देवो भव, आचार्य देवो भव, आचार्य देवो भव, आचार्य देवो भव. या श्लोकाचा अर्थ असा होतो की हा श्लोक आचार्य म्हणजे देवता आहे हे सांगतो. गुरुच्या दिव्यत्वाची आणि त्यांच्यावरील आदराची महत्त्वाची स्मरणिका आहे. हे पुनरावृत्ती करून आदराचे महत्त्व अधोरेखित केले आहे.
आपला तिसरा श्लोक आहे सदाशिवसमारंभाम शंकराचार्य मध्यमम अस्मदाचार्य पर्यंतं वंदे गुरु परंपराम. या श्लोकाचा अर्थ असा होतो की हा श्लोक सदाशिव म्हणजेच शिवाची शाश्वत स्थिती पासून शंकराचार्य आणि आमच्या गुरूंपर्यंतच्या शिक्षकांपर्यंतच्या गुरु परंपरेला वंदन करतो. ज्ञानाची ही परंपरा पुढे पोहोचवणाऱ्या गुरूंच्या समोर आदर व्यक्त करतो. आपला चौथा श्लोक आहे की अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. या श्लोकाचा अर्थ असा होतो की हा श्लोक गुरुचे वर्णन करतो, ज्यांनी अखंड ब्रह्मांडासारख्या अनंत आणि सर्वव्यापी तत्वाचे दर्शन आपल्याला करून दिले आहे. हे तत्व जगातील सर्व जीव आणि निर्जीव वस्तूंच्या अंतर्गत व्यापलेले आहे. अशा गुरुला आम्ही सर्व संपूर्ण श्रद्धेने नमस्कार करतो. आपला पाचवा श्लोक आहे की गुरु कस्तुरी रत्नाकर, गुरु सर्वस्व साक्षिण, गुरु सर्वज्ञानदाता तस्मै श्री गुरवे नमः. या श्लोकाचा अर्थ असा होतो, या श्लोकामध्ये गुरुला कस्तुरीच्या रत्नासमान सर्वस्वाचे साक्षीदार आणि ज्ञान दान करणारे मानले आहे. अशा गुरुला आम्ही नमस्कार करतो. या श्लोकांच्या माध्यमातून आपल्याला गुरूंच्या दिव्यत्वाची आणि त्यांच्या शिक्षणाची खरी मा महानता समजली असेल. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.